Audio Jungle. Audio Jungle.
नेतृत्वाखाली राज्य सरकारने शेतकरी, महिला आणि युवकांच्या अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. जळगाव जिल्ह्यात कृषी क्षेत्रासाठी मनरेगा, प्रधानमंत्री पीक विमा योजना, हवामान आधारित पीक फळ विमा, राष्ट्रीय कृषी विकास योजना, कृषी यांत्रिकीकरण, अन्न प्रक्रिया योजना यातून मोठ्या प्रमाणावर निधी वितरित करण्यात आला आहे. खरीप हंगामात सुद्धा कोट्यवधी रुपयाचा विमा भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसानीचे भरपाई देशासाठीही शासन वचनबद्ध आहे. महिला सबलीकरणाच्या दिशेने मोठे पाऊल टाकत जळगाव अत्याधुनिक महिला व बाल विकास भवन उभारले आहे. त्याचे लोकार्पण आज होत आहे. सखी वन स्टॉप सेंटर या नवीन इमारतीचं सुरू झाले आहे. पीडित महिलांना तातडीने मदत, वैद्यकीय उपचार, कायदेशीर सल्ला, आश्रय मिळत आहे. महिलांच्या सबलीकरणासाठी कृतिशील पाऊल म्हणून ओळखले जाणारी संकल्पना म्हणजे राज्यात पहिल्यांदाच महिला बचत गटाच्यासाठी <clears throat> Bahinabai mart ही संकल्पना राबवून निधीची तरतूद करण्यात आली आहे. जिल्ह्यात 11 ठिकाणी मार्ट सुरू करण्याची अंमलबजावणी करणारा आपला पहिला जिल्हा ठरला आहे. या गोष्टीचा मला आनंद आहे. जिल्ह्यातील 31,000 महिला बचत गटांना असून त्यातून 430 कोटी रुपयाचे कर्ज वितरित करण्यात आले. यावर्षी लक्ष्य 1,000 कोटी रुपयाचे आहे. त्यातील 200 कोटी रुपयाचे सुद्धा कर्ज वितरण करण्यात आले आहे. ही महिलांची आर्थिक उन्नती चळवळ जिल्ह्यात अधिक सक्षम करण्यासाठी आमचा प्रयत्न त्यात मोठे बळ मिळत आहे. यावर्षीपासून राज्यात महिला आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य सक्षमीकरणाच्या 25-26 अधिशक्ती अभियान राबवण्यात येणार असून महिलांच्या प्रगतीसाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ग्रामपंचायतीला तालुका, जिल्हा स्तरावर अधिशक्ती पुरस्कार प्रदान केले जाणार आहे. या पुरस्काराची रक्कम 1 लाख ते 10 लाख अशा असून ती महिला बचत, महिला व बाल विकासाच्या खर्च करण्यात येणार आहे. मूल्यांकन दरवर्षी करण्यात येत असून मार्च महिन्यामध्ये पुरस्काराचे वितरण होणार आहे. आरोग्य क्षेत्रातील सिव्हिल हॉस्पिटल आणि शासकीय वैद्यकीय विद्यामध्ये CCT scan, ICU, जळीत कक्ष, SWL centre अशा अत्याधुनिक सुविधा मागच्या 2 वर्षात जवळपास 57 कोटी रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. गरिबांच्या महागड्या खाजगी रुग्णालयात परवडत नाही, पण जिल्हा रुग्णालयात अत्याधुनिक उपकरण वापर हजारो गरजूंच्या शस्त्रक्रिया होत आहे. चिंचोली येथे सुसज्ज मेडिकल हब उभारण्याच्या मार्गावर आहे. यात सर्व प्रकारचे उपचार एकाच ठिकाणी मिळतील. वाहतुकीच्या दृष्टीने पाळधी ते तरसोद हा 17 किलोमीटरचा बायपास मार्ग तयार होणार असून लवकर तो सुरू होईल. त्यामुळे शहराच्या वाहतुकीवर ताण कमी होणार. पाळधीपर्यंत रस्ता हा दुरुस्तीसाठी सुद्धा मंजुरी मिळाली आहे. रस्ते सुधारले तर उत्तम असं वाहतूक सेवा देण्याची राज्य परिवहन मंडळाचे सरसावलेले आहे. या वर्षात नवीन 89 बसेस आल्या असून चोपडा बस आगारात 5 ई बसेस आल्या आहेत, तर जळगाव डेपोला 8. येत्या काळात जळगाव जिल्ह्यात 171 ई बसेस येणार आहेत. जिल्ह्याच्या नागरिकांच्या प्रदूषणमुक्त प्रवास करता येईल. जिल्ह्यातील घरकुलाचे प्रश्न सोडवण्यासाठी आवास रमाई, आवास शबरी, आवास मोदी, आवास आवास पारधी, आवास पुण्यश्लोक अहिल्यादेवी, आवास यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत अशा योजनेतून 2,80,000 घरांच्या उद्दिष्टापैकी 2,75,000 घरांना मान्यता मिळाली असून 1,22,000 घरांचे पक्के घरांचे स्वप्न साकार झाले आहे. सर्वसामान्यांना थेट लाभ देण्यासाठी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान सुरू केले आहे. जळगाव जिल्ह्यात 130 अधिक समाधान शिबिर घेण्यात आले, त्यात 1,25,000 एवढे विक्रमी लाभ देण्यात आला. शेतकरी हा अन्नदाता आहे या जाणीवातून खरीप हंगामात 25-26 प्रधानमंत्री पीक योजनेच्या राबवली जात आहे. त्यामध्ये 2,29,000 शेतकऱ्यांनी सहभाग घेतला असून 24-25मध्ये 53 कोटी 95 लाख रुपयाची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली आहे. जळगाव जिल्ह्यात सिंचन क्षेत्रात वाघूर, हतनूर अशा प्रकल्पांना लघु व मध्यम प्रकल्पाचा शेतीचा पारणा पुरवठा केला जात आहे. बागपूर व पाटसरे उपसा सिंचन योजनेतून राबवून येणाऱ्या हजारो हेक्टर शेत आता सिंचनाखाली करण्याचे काम सुरू आहे. तसेच हर खेत को पाणी सारख्या आधुनिक पाईपलाईन सूक्ष्म सिंचन योजनेतून पाण्याचा कार्यक्षम वापर होत असून शेतकऱ्यांना उत्पादन खर्च कमी व उत्पन्न वाढ होत आहे. येत्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात जळगाव जिल्ह्यातील जमिनी सिंचनाखाली येत आहेत. मागेल त्याला सौर कृषी पंप व PM Kusum योजनेतील जळगाव जिल्ह्यातील 17,163 सौर कृषी पंप बसवण्यात आलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी रात्री शेतात जाण्याची गरज नाही. सौर पंपामुळे दिवसा खात्रीची वीज पुरवठा होणार आहे. ग्राम विकासासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू केले आहे, ज्यातून गावागावातील विकासासाठी निकोप स्पर्धा निर्माण होत आहे. स्त्री शिक्षण आणि नेतृत्वाखाली बालिका पंचायत राबवली जात आहे. पर्यावरण संवर्धनासाठी मिशन संजीवनी अंतर्गत पावसाचे पाणी साठवणे अनिवार्य करण्यात आले आहे व पर्यटनासाठी सातपुडा पाल जंगल सफारी सुरू झाली आहे. त्यामुळे विविध संवर्धन रोजगार निर्मितीच्या पर्यटन वाढेल व हिरवा वारसा जपण्यासाठी वन विभागाने वृक्ष लागवड, पाणवठे व पर्यटन सुविधासुद्धा उभारल्या आहेत. सुरक्षिततेसाठी पोलीस दलाचे बळकटीकरण केले असून रामानंद पोलीस स्टेशनची नवी इमारत, जिल्ह्यात पोलीस चौक्यांचे बांधकाम, दुरुस्ती, 16 जीप्स आणि बीट हवालदारापासून ते वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यापर्यंत मोटरसायकल आणि चार चाकी वाहने दिली आहेत. जळगाव महापालिकेने पाणीपुरवठा सुधारला असून मननिस्सारणाची सुरुवात केली आहे. 50 बॅटरी बस सुरू झाल्या असून लवकरच प्रदूषणमुक्त प्रवासाची सोय होईल. जळगाव महानगरपालिका नगरोत्थान दलित वस्तीवर जवळपास 110 कोटी रुपये अधिक निधी आला आहे. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासकीय सुधारणेसाठी 100 दिवसाचा कार्यक्रम दिला होता. त्या जळगाव जिल्ह्याचे चमकदार कामगिरी केली. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांना राज्यस्तरावर विशेष गौरव करण्यात आलेला आहे. तसेच जिल्ह्यातील काही विभागांना सुद्धा राज्यस्तरावर विशेष कामगिरी केली आहे. ही जिल्ह्यासाठी गौरवाची बाब आहे. या सर्वांचे समस्त जिल्ह्यावासियांचे मी अभिनंदन करतो. येत्या काही वर्षात 25 बिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था करण्यासाठी शासन आणि प्रशासन स्तरावर मोठ्या प्रमाणात विकासाची कामं हाती घेण्यात आली आहेत. माझ्या जिल्हावासियांना मी जळगाव जिल्ह्याच्या नेहमीच्या प्रगतीपथावर राहिला आहे. आपण सर्व मिळून हा विकास यत्न पुढे नेऊया. सर्वांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय पालकमंत्री महोदयांनी इथं उपस्थित असलेल्या स्वातंत्र्य सैनिक तसंच नागरिकांची भेट घ्यावी अशी त्यांना नम्र विनंती करूया. भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन समारंभ 2025.
माननीय नामदार पालकमंत्री गुलाबरावजी पाटील स्वातंत्र्य सैनिक यांची भेट घेत आहेत. त्यानंतर चहापानाचा कार्यक्रम होईल आणि पारितोषिक वितरण कार्यक्रम नियोजन भवन इथे आहे. याची कृपया सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे.
पारितोषिक वितरण नियोजन भवन या ठिकाणी होणार आहे दिनाच्या. त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत जळगावचे जिल्हाधिकारी आदरणीय आयुष प्रसाद सर, जळगावचे पोलीस अधीक्षक आदरणीय महेश्वर रेड्डी सर, जिल्हा परिषदेच्या CEO Meenal Karanwal ma'am तसंच महापालिकेचे आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे सर यांच्या समवेत समस्त अधिकारी वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. आज स्वातंत्र्य दिनाच्या